अमळनेर तालुका विज्ञान प्रदर्शनाच्या उद्घाटन आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट ललिता पाटील होत्या. माध्यमिक गटात सेंट मेरी तर प्राथमिक गटात NT Mundada global स्कूलने प्रथम क्रमांक पटकावला. अमळनेर पंचायत समिती शिक्षण विभाग व ॲडव्होकेट ललिता पाटील इंटरनॅशनल स्कूलच्या संयुक्त विद्यमाने 52वे विज्ञान प्रदर्शन 26 रोजी आयोजित करण्यात आले होते. आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते शास्त्रज्ञांच्या प्रतिमांचे पूजन व हवेत बलून सोडून प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. प्रास्ताविक गटशिक्षणाधिकारी रावसाहेब पाटील यांनी केले. अध्यक्षीय मनोगतातून ॲडव्होकेट ललिता पाटील यांनी थॉमस एडिसन यांची प्रेरणादायी कथा सांगितली. यावेळी आमदार अनिल पाटील यांनी बोलताना सांगितले की अमळनेर तालुक्यात शैक्षणिक हब निर्माण करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. या माध्यमातून ग्रामीण भागातून देखील शास्त्रज्ञ आणि विद्वान निर्माण होऊ शकतात. विज्ञान प्रदर्शन हे विद्यार्थ्यांच्या कल्पकता आणि कौशल्य व्यक्त करण्याचे माध्यम आहे, असे प्रतिपादन आमदार पाटील यांनी केले. सूत्रसंचालन व आभार संजय पाटील यांनी मानले. अमळनेर तालुका कुस्तीगीर संघाकडून निवड चाचणी घेण्यात आली. वरिष्ठ गट गादी व माती व वरिष्ठ ग्रीक रोमन राज्यस्तरीय अजिंक्यपद कुस्ती स्पर्धा अधिवेशन व महाराष्ट्र केसरी लढत स्पर्धेसाठी अमळनेर तालुका संघ जाहीर करण्यात आला. हर्षल बापू मोरे, प्रतीक दीपक पाटील, संदीप सुरेश पाटील, भाग्येश सुनील जाधव, हर्ष प्रताप शिंपी, ऋषिकेश विलास पाटील, हरी शेळके, निजाम अली, हसन अली सय्यद, जय राजेंद्र पाटील, योगराज वसंत चौधरी, निखिल संजय गुरव, शुभम शिंदे, तुषार संजय गुरव, भावेश कोळी यांची निवड झाली. विजयी पंच म्हणून रावसाहेब पहलवान, हसन पहलवान यांनी काम पाहिले. संजय कौतिक पाटील, बाळू संतोष पाटील, भरत पवार यांनी विशेष मेहनत घेतली. अमळनेर समाज कार्य महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजनेचे स्वयंसेवक सागर कोळी यांना विद्यापीठ स्तरावर सन्मानित करण्यात आले. युवक कल्याण व क्रीडा मंत्रालय, भारत सरकार, उच्च व तंत्र शिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना कक्ष मंत्रालय, मुंबई, कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ जळगाव राष्ट्रीय सेवा योजना कार्यगौरव सोहळा 2023 ते 24 पार पडला. डॉक्टर सचिन नांद्रे यांच्या हस्ते सागर सुखदेव कोळी यांना उत्कृष्ट कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग अधिकारी संघटनेचा मेळावा संघटनेचे संस्थापक मार्गदर्शक के. के. आंधळे व राज्याध्यक्ष डी. पी. शिंदे यांच्या उपस्थितीत अमळनेर नगर परिषद येथे पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने कर्मचारी, महिला व पुरुष कर्मचारी सहभागी झाले होते.
प्रसाद शर्मा यांची अध्यक्षपदी तर ईश्वरलाल पाटील यांची उपाध्यक्षपदी नेमणूक करून नाशिक विभागासाठी अध्यक्षपदी सोमचंद संदानशिव तर चोपडा पालिकेतील आरोग्य निरीक्षक श्रीमती दीपाली साळुंके यांची उपाध्यक्षपदी, अमळनेरचे आरोग्य निरीक्षक संतोष बिराडे यांची सचिवपदी आणि अमळनेरचे आरोग्य निरीक्षक किरण कंडारे यांची नेमणूक केली. चोपडा अध्यक्षपदी महेश जोशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आभार प्रदर्शन संतोष बिराडे यांनी केले. अमळनेर तालुक्यातील शिरूड येथील प्राथमिक व माध्यमिक शाळेत ग्रामस्थ व बोरसे परिवार मित्रमंडळामार्फत चित्रकला व रंगभरण स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. शिरूड येथील रहिवासी स्वर्गीय मनीषा प्रवीण बोरसे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त स्पर्धेचे आयोजन करण्यात आले. स्पर्धेत 220 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला व प्रत्येक वर्गातून 3 याप्रमाणे 34 विद्यार्थ्यांनी अभ्यास उपयुक्त बक्षिसे मिळवली. अमळनेर शहरातील साने गुरुजी नूतन माध्यमिक विद्यालयातील इयत्ता 9वीमध्ये शिकणारा कृष्णा विलास जाधव याची केरळ येथे NCC trekking कॅम्पसाठी निवड झाली असून सदर कॅम्प 21 ते 28 डिसेंबर या कालावधीत केरळमधील कोल्लम जिल्ह्यातील कुलुथुपुझा येथे आयोजित केलेला आहे. तर दुसरा विद्यार्थी आयुष दीपक सोनवणे याची एक भारत श्रेष्ठ भारत या कॅम्पसाठी कामठी येथे निवड झाली आहे. सदर कॅम्प हा 24 डिसेंबर ते 4 जानेवारी 2025 या कालावधीत नागपूरमधील OTA Kamthi येथे आयोजित केलेला आहे. 49 महाराष्ट्र बटालियन NCC अंतर्गत साने गुरुजी विद्यालयात NCCचे युनिट चालवले जाते. सदर विद्यार्थ्यांना commanding officer colonel Amit Ray, admin officer lieutenant colonel Pinaki Banik, NCC ऑफिसचे लिपिक सुनील सोनार व विद्यालयाचे NCC officer Samadhan Patil यांचे मार्गदर्शन लाभले आहे. सदर निवडीबाबत कृष्णा व आयुष यांचे शाळेचे अध्यक्ष, संचालक मंडळ, मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी कौतुक व अभिनंदन केले. अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या मराठी विभागातील प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी मराठीतील प्रसिद्ध कवी संजय चौधरी यांच्या कवितेवर संपादित केलेल्या व मुंबईच्या ग्रंथाली प्रकाशनाने प्रकाशित केलेल्या संजय चौधरींच्या कवितेचा कोलाज या संपादित काव्यसमीक्षा ग्रंथाला सातारा जिल्ह्यातील कराड येथील शब्दशिल्प वाङ्मय प्रतिष्ठानच्या वतीने उत्कृष्ट संपादनासाठी देण्यात येणारा राज्यस्तरीय शब्दशिल्प वाङ्मय पुरस्कार नुकताच जाहीर झाला आहे.
पुरस्काराची घोषणा मुख्य संयोजक प्राध्यापक डॉक्टर सुहासकुमार बोबडे यांनी एका पत्राद्वारे केली आहे. शाल, श्रीफळ, मानपत्र, सन्मानचिन्ह, रोख रक्कम असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. लवकरच प्राध्यापक माने यांना सन्मानित करण्यात येणार आहे. याआधी प्राध्यापक डॉक्टर माने यांनी संपादित केलेल्या या काव्यसमीक्षा ग्रंथाला धाराशिव येथील युगप्रवर्तक राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार व गडचिरोली येथील नाट्यश्री साहित्य कला मंचचा पुरस्कार हा मिळाला आहे. सदर पुस्तकाला शब्दशिल्प हा तिसरा राज्यस्तरीय पुरस्कार लाभला आहे. पुरस्कार जाहीर झाल्याने प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांचे साहित्य, शिक्षण व विविध क्षेत्रातून सर्वत्र अभिनंदन होत आहे. अमळनेर शहराचे ग्रामदैवत संत सद्गुरू सखाराम महाराज विठ्ठल रुक्माई संस्थान अमळनेरच्या वतीने आयोजित संत प्रसाद महाराजांच्या परतीच्या वारीचे गुरुवारी 26 रोजी शहरात आगमन होऊन वारीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. गुरुवारी दुपारी 11:30 वाजता खाटेश्वर मंदिराजवळील वेशीवर मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी परमपूज्य संत प्रसाद महाराज यांचे स्वागत केले. त्यानंतर वाजत गाजत वारी बोरी पात्रातील समाधीस्थळी दाखल होऊन तेथून वाडी संस्थानमध्ये दाखल झाली. वाडी संस्थान येथे स्वागताची जय्यत तयारी करण्यात आली होती. येथेही जल्लोषात स्वागत झाले. यावेळी शहरातील मान्यवर व असंख्य भाविक व सेवेकरी उपस्थित होते. अमळनेर शहरातील मंगळग्रह मंदिराला धुळे येथील फनी रायडर सायकलिंग ग्रुपने नुकतीच सदिच्छा भेट दिली. धुळे येथून पहाटे 6 वाजताला सायकलवारी करून हे 11 भाविक सकाळी 7 वाजेपर्यंत मंदिरापर्यंत पोहोचले. या भाविकांपैकी जय हिंद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर पंजाबराव पवार यांनी बोलताना मंदिरातील स्वच्छता, नम्रता व पारदर्शक या त्रिसूत्रीचे तोंड भरून कौतुक केले व मंदिर परिसरात प्रवेश केल्यानंतर सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जाणवल्याचे सांगितले. फनी रायडर सायकल ग्रुपच्या भाविकांनी मंगळग्रह देवतेचे दर्शन घेत मंदिर आवारातील निसर्गरम्य परिसराचा आनंद घेतला. यावेळी त्यांचा मंगळग्रह मंदिराचे उपाध्यक्ष SN Patil यांनी स्वागत व सत्कार केला. कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ अंतर्गत एरंडोल विभागद्वारा आयोजित आंतरमहाविद्यालयीन क्रिकेट पुरुष व महिला स्पर्धेत प्रताप वरिष्ठ महाविद्यालयातील महिला व पुरुष संघाने विजेतेपद पटकावले. एरंडोल विभागातील 9 क्रिकेट संघ यात सहभागी होते. अंतिम सामन्यात प्रताप पुरुष संघाने अभियांत्रिकी महाविद्यालय बांभोरी जळगाव संघाचा तर प्रतापच्या महिला संघाने महात्मा गांधी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय चोपडा संघाचा पराभव केला. रोहित वंजारी, कार्तिक काळे, राहुल पाटील, सूरज मोरे, अनन्या जोशी, सृष्टी शिंदे, भाग्यश्री पाटील, अश्विनी भावसार या प्रतापच्या खेळाडूंनी उत्कृष्ट खेळ केला. प्रतापच्या खेळाडूंच्या या यशाबद्दल त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
अमळनेर तालुक्यातील फापोरे बुद्रुक येथील गावाजवळ वाळू चोरांची दबंगगिरी वाढलेली असून बोरी नदीतील साठवण बंधाऱ्याच्या पाट्या काढून साचलेले पाणी नदीपात्रात सोडून वाळू चोरी मोठ्या प्रमाणात सुरू आहे. फापोरे बुद्रुक येथील सीताराम महाराज देवस्थानाजवळील बोरी नदीवर बांधण्यात आलेला साठवण बंधारा हा यंदा पूर्ण क्षमतेने भरला असून शेतकऱ्यांना त्याचा मोठा फायदा होणार आहे. मात्र वाळू चोर साठवण बंधाऱ्यातील पाणी नदीपात्रात सोडून वाळू चोरी करीत आहेत. पाणी वाया घालवून शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास हिरावून घेण्याचे हा प्रकार आहे. वाळू चोरी अशीच जर चालत राहिली तर भविष्यात बंधाऱ्यात एकही थेंब पाणी राहणार नाही. शेतीसाठी तर दूर, परंतु पिण्यास देखील पाणी मिळणार नाही. वाळू चोरांवर योग्य ती कारवाई करावी मागणी अशी परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ करीत आहेत. अमळनेर तालुक्यातील मठगव्हाण नालखेडा जिल्हा परिषद शाळेत बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा करण्यात आला. मुलांना व्यावसायिक शिक्षण व व्यावहारिक ज्ञान मिळावे यासाठी सदर उपक्रम घेण्यात आला. मुलांनी विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे 40 स्टॉल लावले होते. यावेळी लोकनियुक्त सरपंच तारकेश्वर गांगुर्डे, उपसरपंच दीपक शिरसाठ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, सदस्य, ग्रामस्थ, केंद्रप्रमुख चंद्रकांत साळुंखे उपस्थित होते. बालानंद मेळावा यशस्वी करण्यासाठी मुख्याध्यापक सुनीता लोहारे, उपशिक्षिका छाया इसे, विजय बिराडे, प्रेमराज पवार व धनश्री पवार यांनी प्रयत्न केले. अमळनेर तालुक्यातील गोवर्धन बोरगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी मनीषा अनिल महाले यांची निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीचे लोकनियुक्त सरपंच पंकज युवराज निकम यांनी स्वागत केले. अमळनेर विधानसभा क्षेत्रात गेल्या पंचवार्षिक काळात एकही आमसभा झाली नसून नव्या वर्षात 2025 मध्ये आमदार अनिल पाटील यांनी आमसभा घेऊन जनतेच्या अडीअडचणी समजून घ्याव्यात असे निवेदन सामाजिक कार्यकर्ते अनंत निकम यांनी पंचायत समिती ग्रामपंचायत विभागाला दिले आहे.